राम राम मंडळी, आज पेडगावमध्ये भव्य आणि दिव्य असं एक आदत एक बैल असं मैदान संपन्न झालं आणि मैदान एक नंबर झाला असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे जबरदस्त पारदर्शी मैदान पार पडलं, अडुसष्ट गट झाले. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की किती मोठ्या प्रमाणामध्ये bailgada जे चालक असतील, मालक असतील तिथं पोचली होती. कारण खूप दिवसाच्या गॅपनंतर मैदानं भरतात आणि पावसानं चांगली साथ दिली. आज दोन दिवस पाऊस नव्हता, त्याच्यामुळे आजचं मैदानसुद्धा जबरदस्त पावसाच्या विना अडथळ्या पार पडलं. खऱ्या अर्थानं जे आयोजन कमिटी होती, नियोजन कमिटी असेल, त्यांचं मनापासून पहिल्यांदा अभिनंदन की इतकं पारदर्शी मैदान पार पडलं आणि एकदम वेळेवर दिवसासकटी फायनल झाला, हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि या मैदानातील एक नंबरचा मानकरी होता arjun आणि पिस्तूल ही जोडी. मित्रांनो, arjun म्हणजे आपण मागच्या दोन महिन्यापूर्वी अर्जुनचं जिथं जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेत होता, पण मागच्या एक दोन महिन्यापासून त्याचं नाव कुठं ऐकायला मिळत नव्हतं. म्हणजे प्रत्येक मैदानात तो गुलालापासून वंचित राह राहत होता. पण आज खऱ्या अर्थानं जशा प्रकारे अर्जुननं ताकद लावली की नाही, जबरदस्त ताकद लावली. लेका लेका तुम्हाला सांगतो, असली ताकद लावली ना, म्हणजे मला आठवतं कोरेगावचा दरबार केसरीचा जो फायनलचा थरार होता, lakhan आणि arjun या जोडीला असली जी स्पीड लागलं होतं, म्हणजे गटाला पण सेमीला असेल आणि फायनलला पण, आणि तिथं त्या जोडीने एक नंबर केला, तिथनं ती जोडी कंटिन्यू गुलालातच होती. आणि आज खूप दिवसानंतर खऱ्या अर्थानं अर्जुननं गुलाल घेतला, त्याच्यामुळे एक समाधान आहे की आज पुन्हा एकदा फॉर्ममध्ये आला आहे arjun आणि नक्कीच अर्जुनचा कमबॅक आता इथून पुढं चांगलाच दिसेल आपल्याला. त्यासोबत त्याच्या जोडीला जी खोंड होतं पिस्तूल, त्याचंसुद्धा मनापासून अभिनंदन, कारण arjun बरोबर धावताना तो कुठेही कमी पा वाटला नाही. त्याबरोबर जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या खऱ्या अर्थानं त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. सगळ्यांची नाव घेत बसलं तर व्हिडिओ लांबलचक होईल, पण जेवढ्याही गुलालात गाड्या राहिल्या, मग त्यात बावऱ्या पण होत्या, शेवळ्याबांचा, बाकी बैलं पण होती, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. तेवढंच एक अजून एक समाधान वाटलं ते म्हणजे आज अंकुरन रणजित निंबाळकर या नावावर एक गाडी पळाली. आता त्या गाडी गुलालात राहिली, रणजित सरांचं नाव आज गुलालात राहिलं खऱ्या अर्थानं, त्यामुळे एक मनात अजून एक समाधान वाटलं. त्यासोबत एक दुसरी घटना हीच की आज स नवम हिंद केसरी bakasur याला सेमी क्रमांक एकमध्ये हार पत्करावी लागली. खऱ्या अर्थानं जी दुसरी गाडी होती त्याची ताकद जबरदस्त लागली आणि अगदी म्हणजे आपण म्हणतो ना की टाकाटाकीत निकाल नाही झाला, त्या गाडीनं बऱ्यापैकी निकाल घेतला. त्यामुळं आज बकासूरची ताकद जबरदस्त होती, घाटाला पण त्यांचं स्पीड चांगलं होतं, जे ज्या जोडीला जे खोंड होतं ते पण चांगलं पळालं असं व नाही असं नाही, पण bailgada क्षेत्र आहे तर काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं, असंच काहीसं आज घडलं. आणि आज सब नवम हिंद केसरी bakasur गुलालापासून वंचित राहिला, पण तो एकटाच नाही, त्याच्यासोबत जो हिंद केसरी पेडगावच्या मैदानातील lakhan होता तो पण आज गुलालापासून खऱ्या अर्थानं वंचित राहिला. तो सुद्धा म्हणजे आज सेमीमध्ये त्याला हार पत्करावी लागली खऱ्या अर्थानं. हरकत नाही मित्रांनो, हा bailgada शर्यतीचा खेळ आहे, तर हारजीत होतच राहते, चांगली चांगली मातब्बर कधी जिंकतात कधी हारतात, हे होतच राहतं. आणि ते सगळं बाजूला सोडून नव्या उमेदीनं नव्या जोशनं पुढच्या मैदानासाठी तयारी करायची असते. आणि सगळ्यांना आपल्याला विश्वास आहे विश्वास आहे की lakhan असेल, bakasur असेल, पुढच्या येणाऱ्या मैदानामध्ये शंभर आणि एक टक्के गुलालावर आपलं नाव कोरतील, यात काय वाद नाही. पुन्हा एकदा जेवढ्याही मैदानात गाड्या पोहोचल्या त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आणि एक चांगल्या पद्धतीचे मैदानं पार पडतात याचं कुठेतरी एक समाधान वाटायला लागलं आहे की जे आता म्हणजे जेव्हापासून अखिल भारतीय bailgada संघटनेची जी मीटिंग झाली तेव्हापासून bailgada शर्यतीला एक जबरदस्त वळण लागलेलं आहे, शिस्त लागलेली आहे. bailgadia timing to time सुटतात आणि टाईम दिवसासकटा फायनल व्हायला लागलेत. हे सगळ्यात मोठं यश आहे ह्या संघटनेचं. त्यामुळं भेटूया पुढच्या मैदानाच्या व्हिडिओनंतर, तोपर्यंत राम राम.